समर्थनार्थ सकाळपासूनच ईडी कार्यालयाबाहेर कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि ही आताची लाईव्ह दृश्य आहेत ईडी कार्यालयाकडची. ईडीच्या कार्यालया शेजारीच असलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात शरद पवारही सकाळपासून उपस्थित आहेत. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबईसह 6 ठिकाणी ईडीने छापेमारी केलेली आणि त्याच संदर्भात ईडीकडून रोहित पवारांची चौकशी पाहायला मिळते आणि ही थेट दृश्य ईडी कार्यालया परिसरातली आहेत. आता 10 वाजून 7 मिनिटं झालेत रात्रीचे. सकाळी 10:30 वाजल्यापासून ही चौकशी सुरू असल्याचं कळतं. म्हणजे जवळपास आता 12 तास होत आले आहेत आणि रोहित पवारांची ही चौकशी सुरू आहे. ही ईडी कार्यालय परिसरातली थेट दृश्य आहेत, लाईव्ह दृश्य आहेत. सकाळी 10:30 वाजल्यापासून ही चौकशी सुरू झालेली आणि आता रात्रीचे 10:30 व्हायला 15 ते 20 मिनिटं बाकी आहेत. इकडे पोलीस आणि अन्य सुरक्षा यंत्रणांची लगबग दिसते आणि रोहित पवार हे आता चौकशी झाल्यावर बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळतात. थेट दृश्य, रोहित पवार हे आता बाहेर आले आहेत. प्रशांत बढे आपल्याला अधिकची माहिती देतील. प्रशांत, जवळपास 12 तास झाले किंबहुना आणि आता चौकशी संपून रोहित पवार बाहेर येत आहेत.
तब्बल 11 ते 12 तासाच्या चौकशीनंतर अखेर रोहित पवार हे ईडीच्या कार्यालयाबाहेर आलेले आहेत. तर आपण पाहतोय की या ठिकाणी रोहित पवार हे बाहेर आलेले आहेत आणि
पवार हे बाहेर आलेले आहेत
आणि इथे नको, बाहेर जाऊन घ्यायचे, 5 मिनिटं थांब. अरे जितेंद्र आव्हाड कुठे? बोलवा बोलवा. संदीप भुसाळ आपला हा कुठे? हो हो, माहिती माहिती. एक 2 मिनिटं दादा, 2च मिनिट.
तर जवळपास 12 तास उलटून गेलेले आहेत. ईडी कार्यालयातनं रोहित पवार हे बाहेर पडलेले आहेत आणि आता नेमकं ते काय बोलतात माध्यमांशी पाहणं महत्त्वाचं असेल. त्यांच्यावर ईडीकडून प्रश्नांची सरबत्ती झाल्याचं कळतंय आणि सध्या रोहित पवार बोलतात.
2 मिनिटं, 2 मिनिटं.